नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चिक्षे गावातील प्रगतिशील शेतकरी महेश कोरडे यांच्या शेतामध्ये आलो आहोत.
नमस्कार.
हा आपण बघू शकता मिरचीचा प्लॉट आहे. मी आदामा प्रतिनिधी बळीराम इंगळे. तर आपण या शेतकऱ्यांना बरोज रिकमेंड केलं होतं, त्याबद्दल आपण शेतकऱ्याचा अनुभव जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपण बरोज वापरायच्या आधी आपण काय म्हणजे काय प्रॉब्लेम तुम्हाला फेस होत होते नेमकं?
तर मिरची लावल्यानंतर 8-15 दिवस तिची कटिंग होत होती, मर होत होती.
हां हां हां
मग बरोज वापरला आपण.
हां
बरोज टाकल्यानंतर त्याची मर थांबून गेली आणि काळवटी पण येऊन गेली चांगली.
अच्छा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे असं फुटवे वगैरे पण?
फुटवे पण चांगले आले त्याचे, फुटवे पण वाढून गेले आणि मर तर बिलकुल नाही राहिली त्यानंतर.
हां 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 अच्छा, तुम्ही शेतकरी बांधवांना काय आवाहन करू शकता की बा बरोजबद्दल?
हो, मी शेतकऱ्यांना एवढं सांगेल की सगळ्यांनी बरोज वापरावं, मर होणार नाही, काळवटीवर राहील, फुटवा चांगला होईल, उत्पन्न चांगलं येईल.
हं, हं, हं. अच्छा,
कंपनीचे साहेब आम्हाला नेहमी सहकार्य करतायत, येऊन रोज बघतात ते कसं काय पीक आहे काय काही नाही, त्यांना सहकार्य चांगलं मिळतं आम्हाला.
बरं,
त्याच्या मिरची पण चांगली आमच्या आज. धन्यवाद.
धन्यवाद.